100 वर्षाची परंपरा लाभलेल्या पिंपळनेर ग्रामपंचायतीचं नगर परिषदमध्ये रूपांतर झाल्यानंतर
पिंपळनेर नगर परिषदेच्या प्रथम नगराध्यक्षांचा पदग्रहण सोहळा संपन्न. शहरातून काढण्यात आली भव्य दिव्य मिरवणूक. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर योगिताताई जितेश चौरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याने प्रथम नगराध्यक्षपदी त्यांचे नाव कोरले गेले व सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांची आज भव्य दिव्य मिरवणूक काढीत नगर परिषद कार्यालयामध्ये पदग्रहण समारंभ संपन्न झाला. तत्पूर्वी शहरातील श्री क्षेत्र मुरलीधर मंदिर येथे सर्व 8 नगरसेवकांचा व भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवलेल्या उमेदवारांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरात मुख्य बाजारपेठेतून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर नगर परिषदेमध्ये नगर परिषद प्रशासनाच्या वतीने स्वागत करण्यात आले व नगराध्यक्ष पदाचा पदग्रहण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे ग्रामीण धुळे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाणे, नगराध्यक्षा डॉक्टर योगिताताई चौरे, माजी जिल्हाध्यक्ष बबनभाऊ चौधरी, डॉक्टर जितेश चौरे यांसह भाजपाचे सर्व नवनियुक्त नगरसेवक व भाजपाचे पदाधिकारी व्यासपीठावर विराजमान होते. या कार्यक्रमांमध्ये नवनिर्वाचित नगरसेवक आणि नगराध्यक्षांचा यथोचित सन्मान करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या विजयामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सर्व तोलामोलाच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा पक्षाच्या वतीने सन्मान करण्यात आला. आगामी काळात पिंपळनेर नगर परिषदेच्या माध्यमातून शहरातील विकास कामांना वेग दिला जाईल व दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याचे भक्कम आश्वासन नवनियुक्त नगराध्यक्षा डॉक्टर योगिताताई चौरे, भाजपा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाणे व भाजप पदाधिकाऱ्यांनी दिले आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पिंपळनेर शहर मंडलाध्यक्ष प्रमोद गांगुर्डे यांनी केले, तर सूत्रसंचालन आकाश ढोले व कुणाल बेनुसकर यांनी केले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
100 वर्षाची परंपरा लाभलेल्या पिंपळनेर ग्रामपंचायतीचं नगर परिषदमध्ये रूपांतर झाल्यानंतर या ठिकाणी मोठ्या उत्साहाने मतदान प्रक्रिया पार पडली आणि पिंपळनेर नगर परिषदेवर पहिल्यांदा नगराध्यक्ष पदावर विराजमान होण्याचा बहुमान कोणाला मिळतो याकडे संपूर्ण मतदारांचं, नागरिकांचं आणि वेगवेगळ्या पक्षांचं लक्ष लागलेलं होतं. नुकताच पिंपळनेर नगर परिषदेवर भाजपाने या ठिकाणी मुसंडी मारत पदग्रहण सोहळा पार पाडलेला आहे आणि आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे धुळे ग्रामीणचे अध्यक्ष बापूसाहेब कलाने आहेत. सर, सर्वप्रथम या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी एक नगराध्यक्ष पद आहे, यासोबतच निश्चितच नगरसेवक निवडून आले आहेत. सर्वप्रथम आपली प्रतिक्रिया.
खरं तर पिंपळनेर नगर किंवा हे शहर पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता आणि आजही तो बालेकिल्ला आहे आज नगराध्यक्ष निवडून आल्यामुळे सिद्ध झाला आहे.
आपली आगामी काळामध्ये रणनीती असणार आहे, काय सांगा?
आज माझ्यावर आता जवळपास 8 महिने झाले जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिल्यापासून नगरपालिका निवडणूक लागल्या आणि आम्ही जवळपास 100% भाजप आम्ही धुळे जिल्ह्यात निवडून आणला. आज शिरपूर नगरपालिकेत 32 पैकी 31 नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आले. दोंडाईच्याला आमचे सर्व नगरसेवक नगराध्यक्ष बिनविरोध झाले. पिंपळनेरला आमचे नगराध्यक्ष पती योगिताताई चौरे या निवडून आल्या. त्याचप्रमाणे नगरसेवक 8 नगरसेवक निवडून आले. शिंदखेड्याला जरी आमचा नगराध्यक्ष पराभूत झाला असला तरी आमचे 11 नगरसेवक म्हणून आज बहुमत शिंदखेड्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आहे.
जर बघितलं तर आता मोठं आव्हान एक भारतीय जनता पक्षासमोर असणार आहे, कारण की पिंपळनेर शहरामध्ये ज्यावेळेस ग्रामपंचायत होती तर वेगवेगळ्या अनेक समस्या होत्या, त्या समस्या सुधारण्याचं एक मोठं आव्हान असणार आहे. मतदारांना आपण या माध्यमातून काय सांगाल?
मतदार बंधूंनो, आपण भारतीय जनता पक्षाला विजयी केल्याबद्दल आम्ही तुमचे मनपूर्वक आभार अभिनंदन करतो. पिंपळनेर शहर नगर हे फार एक सुशिक्षित आणि चांगलं बाजारपेठ असलेलं शहर आहे आणि आज या पिंपळनेर नगर परिषदमध्ये स्वच्छता, रस्ते याची आज अत्यंत गरज असल्यामुळे मी पिंपळनेर शहरातील सर्व <clears throat> नागरिकांना एक आश्वासन किंवा आश्वासित करू इच्छितो की आम्ही आज आमचे माननीय मुख्यमंत्री devendra fadanvis, पालकमंत्री जयकुमार बोरावळ व मंत्री महोदय यांच्या माध्यमातून या पिंपळनेर शहरासाठी जास्तीत जास्त निधी आम्ही घेऊन येऊ आणि या पिंपळनेर शहराचं शिरपूर सारखा आम्ही विकास केल्याशिवाय राहणार.
धन्यवाद. आपण बघू शकतो की भारतीय जनता पक्षाचं नगराध्यक्षपद यासोबतच संपूर्ण नगर परिषद ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आल्यानंतर आगामी काळामध्ये निश्चितच विकासाची गंगा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राबवण्याचा निर्धार जिल्हाध्यक्षांसह इतर नेत्यांनी केलेला आहे. Vishal Benuskar, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.